समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
डॉक्टर पतंगराव कदम साहेब हे बिनधास्तपणे काम करणारे सामान्यातील असामान्य व्यक्तिमत्व होते. शिक्षण, समाजकारण अशा विविध कार्यातून त्यांनी राज्यभर आपली वेगळी ओळख निर्माण केली. जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत त्यांचे कार्य स्मरणात राहील, असे प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री व विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी केले. ते डॉक्टर पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ स्मारक लोकार्पणाच्या वर्षपूर्ती कार्यक्रमात बोलत होते. यावेळी काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील, माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, विजयमाला कदम, डॉक्टर अस्मिता जगताप, माजी आमदार विक्रम सावंत, स्वप्नालीताई कदम, सागरेश्वर सुतगिरणीचे chairman doctor Shantaram Kadam, Mahendra Lad, doctor Jitesh Kadam आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना आमदार वडेट्टीवार म्हणाले की स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांचे कार्य अफाट आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सत्ता असो वा नसो, ते कधीही कुणाकडे झुकले नाहीत. मोठ्या ताकदीने ते विकास निधी खेचून आणत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांच्या शब्दाला मोठा मान होता. डॉक्टर कदम हे शेती व मातीशी नातं जपणारे व्यक्तिमत्व होतं. कोणतेही काम करण्यासाठी गेलो की कधीच निराशा झाली नाही. पण आजच्या राजकारणात ती परिस्थिती राहिलेली नाही. वारसाने आलेले टिकवणे अवघड असते. मात्र आमदार डॉक्टर विश्वजित कदम ही जबाबदारी लीलया पार पाडत आहेत. महाराष्ट्राचे भविष्यातील नेतृत्व करण्याची ताकद त्यांच्यात आहे व ते डॉक्टर कदम साहेबांचे अपुरे स्वप्न पूर्ण करतील, असे ते म्हणाले. आमदार सतेज पाटील म्हणाले, कदम साहेब हे दिलखुलास व्यक्तिमत्व होते. स्वकर्तृत्वातून त्यांनी देशाच्या राजकारणात दबदबा निर्माण केला. त्यांनी घेतलेले लोकोपयोगी निर्णय पुढील 100 वर्षे स्मरणात राहतील. कदम साहेबांनंतर काय याचे उत्तर विश्वजित कदम यांच्या रूपाने मिळाले आहे. त्यांचे नेतृत्व मोठे करणे ही आपली जबाबदारी आहे, असे ते म्हणाले. खासदार विशाल पाटील यांनी यावेळी सांगितले, डॉक्टर कदम यांनी आयुष्यभर काँग्रेसच्या विचारांची पेरणी केली. निष्ठा काय असते ते त्यांच्याकडून शिकावे. कृष्णेचे पाणी या भागात आणण्याचे कार्य हे त्यांचे ऐतिहासिक योगदान आहे, असे ते म्हणाले. या कार्यक्रमात आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, या परिसरात ताकारी व टेंभू योजना यशस्वी होऊन गावोगावी पाणी पोहोचले, त्याचे श्रेय स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांनाच जाते. हा इतिहास आहे आणि इतिहास कधीही बदलता येत नाही. आयुष्यभर त्यांनी गोरगरिबांसाठी कार्य केले. त्यांच्या विचारांची परंपरा टिकवण्यासाठीच लोकतीर्थ उभारले आहे. पलूस कडेगाव मतदारसंघातील प्रत्येक घर हे माझे कुटुंब आहे आणि त्यांच्यासाठीच मी कार्यरत आहे, असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर जितेश कदम यांनी केले. कार्यक्रमास डॉक्टर विजय होनमाने, जे के बापू जाधव, उत्तमराव पवार, सुरेश निर्मळ, डॉक्टर इंद्रजित मोहिते, रघुनाथ कदम, ऋषिकेश लाड, नगरसेवक रामचंद्र कदम, युवक नेते दिग्विजय कदम, सागर कदम, आदित्य कदम, हर्षवर्धन कदम, जयदीप भोसले, अविनाश काळीबाग, प्रमोद जाधव, प्रणाली पाटील, मालन मोहिते, सुनील जगदाळे, सिकंदर जमादार जामदार यांच्यासह कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केले आहे.
आणि तुम्हाला सांगतो, खचू नका. सत्ता ही सर्वोच्च नाही. आणि विश्वजितजींकडे मी पाहिलंय, सत्तेपेक्षा सेवेला महत्त्व देणारा नेता म्हणून मी विश्वजित काम करतोय, याचा आम्हाला अभिमान आहे. काय कधी चिंता नाही. आणि जे करायचंय ते बिनधास्तपणे करायचं ही भूमिका ठेवून कधीच साहेबांनी पाहिली नाही, पतंगराव साहेबांनी कधीही ती भूमिका स्वीकारली नाही. जात पात धर्म पंथ, जो दरवाजा जाईल त्याचं काम करण्याचं काम केलंय, त्याचे प्रश्न सोडवण्याचे काम साहेबांनी केलंय. म्हणून तुम्हाला आणि आम्हाला लढावं लागेल महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी. स्वाभिमानी महाराष्ट्र आणि सर्वसामान्य देव दलित आदिवासी शोषित पीडितांचा महाराष्ट्र, उपेक्षितांचा महाराष्ट्र म्हणून साहेबांनी जे काम केलंय, उपेक्षित माणसाला नजरेपुढे ठेवून काम केलंय पतंगराव कदम साहेबांनी. हे करत असताना या सेवा शिक्षण व्यवस्था उभ्या करताना गरीबाच्या घरचा पोरगा शिकला पाहिजे, त्या मुलाला शिक्षणाचा अधिकार प्राप्त झाला पाहिजे, ही भूमिका त्यांनी ठेवली. परंतु आज हे सगळं बदलताना आम्हाला दिसतंय. आणि यामुळं मी एकच सांगेल बांधवांनो, नेतृत्व तयार व्हायला खूप कष्ट उपसावे लागतात. मी बोलताना बघानी बोलताना आपल्याला म्हणालो, त्या नेतृत्वाला जपण्याचं काम आपण केलं पाहिजे. एक चांगलं नेतृत्व, उद्याचा महाराष्ट्र घडवण्याची धमक आणि ताकद ज्यामध्ये आहे असं नेतृत्व तुम्हाला मिळालेलं आहे. त्या नेतृत्वाच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहा. मी सांगतो आपल्याला विश्वासाने की विश्वजित सारखे तरुण महाराष्ट्रात जर 100 उभे झाले तर उद्या या राज्यामध्ये कोणाचा मायचा लाल येणार नाही की काँग्रेसला सत्तेपासून रोखू शकेल, असं एक नेतृत्व हे आहे. जबाबदारी म्हणून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील विचार काँग्रेसी विचार आहे. जसा पलूस कडेगावचा विचार या मातीमधला डीएनए काँग्रेसचा आहे, तसाच महाराष्ट्रातला डीएनए सुद्धा काँग्रेसचा आहे. फक्त आपल्याला पाऊल पुढे टाकायचं आहे. आणि आडनावात कदम आहे, कदम म्हणजे पाऊल. तुम्ही जोरानं टाका पाऊल, कदम से कदम मिलाते चलो, महाराष्ट्र की सत्ता लाने के लिए आगे बढ़ो. हा सल्लाच आमचा तुम्हाला आहे. तुमचं पाऊल जेवढं जोरानं पडेल तेवढी सत्ता आम्हाला जवळ येताना आम्हाला बघायला मिळेल.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.